येथे हा लाईनीमध्ये उभा राहून जायचं आहे. आपल्या भारत देशाचा शहात्तरवा प्रजासत्ताक दिन साजरी करण्यासाठी इथे सगळेजण उपस्थित झालेला आहोत. तर आजच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित सविताताई पाडवी, पंचायत समिती सदस्य, तसेच आपल्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सदस्य बारकीताई वळवी, तसेच आपल्या गावाचे लोकनियुक्त नियुक्त सरपंच साहेब संदीपदादा वळवी, तसेच ग्राम विकास अधिकारी बच्छाव सर आणि आपल्या कात्री पण आपल्या वैद्यकीय अधिकारी रतिलाल पावरा सर आणि आपल्या गावातील सर्व अंगणवाडी ताई, आशा वर्कर आणि उपस्थित सर्वजण इथे जमलात, त्यासाठी मी शाळेच्या वतीने सगळ्यांचे शब्द सुमन सुमनाने स्वागत करतो. स्वागत, स्वागत, स्वागत. कुठलाही कार्यक्रम म्हटला तर त्यासाठी आपल्याला अध्यक्षाची गरज भासते आणि आज आपल्या शाळेमध्ये ध्वजारोहण करणार आहोत, याच्यासाठी अध्यक्ष म्हणून आपल्या पंचायत समितीच्या सदस्या सविताताई संतोष पाडवी यांना विनंती करतो, त्यांनी अध्यक्षस्थान स्वीकारावं.
आता जो प्रस्ताव अध्यक्ष पदाचा मांडला त्या प्रस्तावाला सर्वानुमते अनुमोदन देत आहे.
हा, याच्यानंतर आपण संदीप दादांना विनंती करतो. हा, ते ते.
हा. द्यायचे का ते? चालेल ना? हो.
लक्ष द्यायचं सगळ्यांनी.
काय ठेवून द्या. सगळंच मागत असेल का?
याच्यानंतर ध्वजारोहण करावं असं मी त्यांना विनंती करतो.
कुठली दोरी ती?
पाय जोडून ठेवा.
एक साथ सावधान के सावधान. एक साथ राष्ट्रध्वज को सलामी देंगे, सलामी दो. एक साथ राष्ट्रगीत शुरू कर.
जनगण मन अधिनायक जय हे भारत. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्चल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
हाथ नीचे. एक साथ झंडा गीत शुरू कर. बोला विजयी.
विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा.
मैंने बोला
विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. शान बरसाने वाला, प्रेम सुधा बरसाने वाला, वीरों को हर्षाने वाला, मातृभूमि का तन मन सारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा. शान देश की जाने वाले, जान भले ही जाए, विश्व विजयी करके दिखलाए. हमारा झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा.
भारतीय प्रजासत्ताक दिनाचा प्रजासत्ताक दिनाचा भारत भारत माता की वंदे वंदे.
जय असो, जय असो. मातरम.
एक साथ विश्राम. खुर्च्या आहेत तिथे लावलेल्या आहेत, थोडं बसून घ्या.
अरे एक साथ बैठेंगे, बैठ जाओ. इधर.
काही नाही, गर्दी नाही.
असं करू ना मग. गावी सर, गावी सर, असं बसलोय ना आपण, पोरांना असं करू शकतो.
हा?
याचं का असं राहू.
ते तिथल्या दोन का तिथे पाठीमागे दोन एक आहे. आत आतमध्ये बेंच आहे ना, त्या साईडला दोन्ही खुर्च्या आहे का बघा. ते बेंच काढून घ्या पाठीमागे.
चला सगळे उठा, मुली मुली उठा. इकडं इथे उभे राहा. इथे या ह्या पट्टीवर आहे. आपल्याला बैठे हात पण घ्यायचे.
इयत्ता चौथीतील विद्यार्थिनी प्रीती वळवी हिला मी विनंती करतो, तिने आपलं मनोगत व्यक्त करावं. प्रीती,
आदरणीय व्यासपीठ, सर्व गुरुजन वर्ग आणि इथे जमलेले माझे मित्र मैत्रिणींनो, आज आपण प्रजासत्ताक दिवस साजरा करण्यासाठी एकत्र जमलो. सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपल्या भारताची राज्यघटना लिहिण्याचे कठीण काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी पूर्ण केले. राज्यघटना लिहिण्यासाठी दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस इतका कालावधी लागला. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी आपल्या भारत देशाला संविधान अंमलात आले. तेव्हापासून आपल्या भारताला पूर्ण स्वातंत्र्य गणराज्य घोषित करण्यात आले. म्हणून सव्वीस जानेवारी हा दिवस आपण राष्ट्रीय सण म्हणून साजरा करतो. एवढं बोलून माझे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत.
टाळ्या वाजवा रे. धन्यवाद. त्याच्यानंतर नम्रता संतोष वळवी हिला मी विनंती करतो. लाजू नका.
अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग, इथे बसलेले माझे बालमित्र, आज मी तुम्हाला सव्वीस जानेवारी बद्दल बोलणार आहोत, तर तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्या अशी नम्र विनंती. गौरवशाली इतिहास असणारी या भारत मातेची आपण सारेच लेकरे आहोत, याचा मला आनंद वाटतो व अभिमानही वाटतो. जे देशासाठी लढले आणि ज्यांनी भारताची राज्यघटना तयार केली अशी महापुरुषांना वंदन करतो आणि माझे भाषण पूर्ण करतो.
धन्यवाद. तिने आपल्या मनोगत व्यक्त केलं. हिच्यानंतर नम्रता, नम्रताचं झालेले यशस्वी आपसिंग वळवी.
अध्यक्ष महाशय, गुरुजन वर्ग व इथे बसलेले वडीलधारी मंडळी व माझे बालमित्र, आज प्रजासत्ताक दिनाचा हा शुभ दिन आपल्याला एकात्मतेचे आणि लोकशाहीचे महत्त्व सांगेल. आपल्या देशाच्या समृद्धीसाठी आपण नेहमीप्रमाणे करूया. चला, आपण सर्वजण एकत्र येऊन भारताला स्वच्छ, सुंदर आणि शक्तिशाली बनवण्यासाठी प्रयत्न करू. आपल्या देशासाठी मी माझे भाषण संपवते. जय हिंद.
काय वाजवा. त्यानंतर आदिती अरविंद वळवी.
इथे बसलेल्या माझ्या बालमित्रांनो, आज सव्वीस जानेवारी या दिवशी सर्व शाळा, ग्रामपंचायत, दवाखाना या ठिकाणी कार्यक्रम केला जाते.
मोठ्याने बोल का.
सर्वांनी सहभाग घेतला पाहिजे.
हा? काही नाही.
एवढे बोलून माझे.
दोन मुलांना भाषण दिलेले पण ते आलेले नाहीत. याच्यानंतर कवायत घ्यायची होती, घेऊ का त्यांना?
हो घ्या, हो घ्या.
हा? सगळ्यांनी जागेवर उभं राहायचंय. एक साथ सावधान घे, सावधान. चला, आपल्याला कवायतीचे उभे प्रकार एक ते पाच प्रकार लागोपाठ घ्यायचे फास्ट. आलं लक्षात? हा, चला, पहिला प्रकार सुरू कर. दुसरा प्रकार.
तिसरा, तिसरा, तिसरा.
हम्म. चौथा प्रकार सुरू कर.
उडी मारून, उडी मारून.
हा, चला, उडी मारा. या प्रकार. चला, आता पुढचा प्रकार. हा, कमरेवर हात ठेवून उभेच. हा
वाचा वाचा.
हा. एक साथ बैठेंगे, बैठ जाओ. चला, बैठे प्रकार के लिए तैयार होंगे, तैयार कर. हा, पहिला प्रकार सुरू कर. सगळ्यांनी लक्ष द्यायचंय. हा,
दुसरा प्रकार.
हम्म वाका. दुसरा प्रकार सुरू कर. या असं, हा, घ्या. फिरा ना. चौथा प्रकार सुरू कर. बंद. आरामशीर. हम्म, याच्यानंतर हम्म, हा तिथे उभं राहा.
मी काय म्हणतो, प्रमाणपत्र आहे का?
हा, ती प्रीतीचं आणलं नाही ना, घरीच आहे का?
वाट्यात का हो काय?
हा, धन्यवाद संतोष दादा. भाषण केलं त्याच्यासाठी संतोष दादांनी शंभर रुपयाचे बक्षीस दिलं आहे. सगळ्यांनी टाळ्या वाजवायचे आहे. आप- अ, ज्या मुलांनी भाषण केलं होतं त्या मुलांसाठी मी शाळेच्या वतीने वह्या आणल्या होत्या. तर सर्वप्रथम संदीप दादांना मी विनंती करतो, नम्रता इकडे की नम्रता वळवी हिला अ, बक्षीस द्यावं. हा? काय?
चालू आहे, चालू आहे. काढताय ना?
हो, व्हिडिओ शूट चालू आहे.
हा? याच्यानंतर हम्म, हम्म.
आपण घेऊन घेऊ नंतर.
आपल्या इथे उभी राहा.
ते बरोबर आहे.
केंद्रस्तरीय क्रीडा स्पर्धा हानीपाडा येथे झाल्या होत्या. या क्रीडा स्पर्धेमध्ये केंद्रामध्ये अं, शंभर मीटर धावण्याच्या स्पर्धेत प्रीती शिवा वळवी हिने एक नंबर मिळवला होता. तर अं, तिचा सत्कार मी सविताताईंना विनंती करतो की ट्रॉफी आणि अं, प्रशस्तीपत्रक देऊन तिचा सत्कार करावा. टाळ्या वाजवा सगळ्या, टाळ्या वाजवा. याच्यानंतर अं,
येईलच माहिती आहे.
हा?
बाकी आहे. याच्यानंतर आपल्या ग्राम विकास अधिकारी ग्रामपंचायत कात्री यांना विनंती करतो. आदिती वळवी आदिती हिचा वही देऊन सत्कार करावा. धन्यवाद. त्याच्यानंतर आपल्या कृषी उत्पन्न उत्पन्न बाजार समितीच्या सदस्या भारतीताई मोहन वळवी यांना विनंती करतो. नम्रता आपले यशस्वी हिचा नोटबुक देऊन सत्कार करावा. धन्यवाद. याच्यानंतर दादा काही या, तोपर्यंत फराळ पण होऊन जाईल. लक्ष द्या रे.
नमस्कार. आज प्रजासत्ताक दिनानिमित्त आपण आखे उभो शाळा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कात्री आणि ग्रुप ग्रामपंचायत कात्री आणि आरोग्य डिपार्टमेंट अंतर्गत तुम्हाला मनापासून स्वागत करतो.
काय एक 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 खायला राहिलं भरपूर आहे, ही नाही.
आज जा इथं घडत रह्यो आपण शाळा ही अवता झेंडो फडकावता एक तुमक लागे, पण एक मा एक एक विनंती रही आपको की पहला में आपण शाळा पोरांना पाच पोरी होय ते शिकाडा होता शिका मोकली पण तिथे झेंडा वंदन रहे तिथे आपण एक बी कोटला कोपरा पोहोचतो एक बी कोटला कोपरा पोहोचतो, पण आपण देशो का ते कोणतरी लढियो आणि त्या वर्या बेनुच दिहा त्या सलामी दिली त्या का ते थोडाफार सुशिक्षित जुवान होय ते कोई गायहा नासी गाया त्या नाम नाही की आपण काही वर्षापासून शाळा चालू आहे, काही कालावधीपासून तर झेंडा वंदन होतो रही ते आखा मी दिसतोय तिने आम्ही दिसतोय तर एक प्रोत्साहन आपलं साहजिकच आहे पोरे बी आदर्श लई आपण, पण आपण कोपरा कोपरी पोहता येणारा सलामीने देणार होणारा किंवा वेडावाकडा वैद्यला होणार ते थोडस आपाका ते हानिकारक होय एलो भाव ते बी हसवा की तुम्ही वाईट हसवाय, पण झेंडा देते ते एक व्यवस्थित रोता आणि आवित उभं राहिला की पाच दहा मिनिटे उभं राहिला काही हरकत नाही.
हा ते उडत दिसा. हा पुढं देऊन द्या. ऐका ना रे.
आम्ही एक कर्मचारी आवता शाळा ते होते किंवा इतर कर्मचारी नंदुरबार होता, आम्ही ते नंदुरबार चार वाजता उठे तरी सात वाजता हजर होता झेंडा असतात. या पूर्ण पाडावर होताची वकील का चाळीसगाव जळगाव का ते बी होय, पण ते नसीबानार म्हणून ही झेंडा आहे. म्हणजे झेंडा की महत्व होय और ते बी एक समजाय जायचं नाही. ते रतारो थोडं फार का असे ना डेव्हलपमेंट जो भाषा वापरीता आपण, विकासाचे भाषा वापरीता आपण एकत्रितपणाचा आमदार होता तर विकास साध्य होणार. कारण एक दिन ते बी संघटन रवा आणि या पोऱ्या का जो ऊर्जा निर्माण केले ते आपण एकत्र पालको बी जबाबदारी होय. मा पोरे काही नाही शिका समोर आया विलो नाही ना ओ आपण कात्री पोरे मा आयो तुमा आयो आखा जाय ते पोरे
हे
त्याकडे यहाँ ऊर्जा निर्माण केला का आपण यहाँ विलावणार. पुढच्या वेळेस अरे पुढच्या वेळेस भाषे बी भाषणे दाखल द्या. आम्ही पुढचा कार्यक्रम की तुम्हा पंधरा ऑगस्ट. आता दुसरा कोणता कार्यक्रम येईल तुमचा?
आता काही आपलं सांस्कृतिक कार्यक्रम घ्यायचाच आहे नंतर, ते होईलच.
हा,
आता काही मध्ये काही असं हे नाही कार्यक्रम.
मग आता काय करा, सांस्कृतिक विविध याच्या भाषणाच्या ठेवा आणि बक्षीस कसं हे करायचं ते करतो मी.
चालेल चालेल.
आम्ही तू आम्ही नाशिलो जाको हा थोडा थोडा जाखण असणार आहे आणि बी पाहत आहे.
ए कोण कोण नाचणार आहे? बोटोवरती करणार आहे? अरे नाचणार आहे का नाही रे साहिल? अरे नाचायचं का नाही तुम्हाला?
एक म्युझिक सिस्टम लेता है, पिक्चर में ले लेता हूँ आपको.
आता नाही, नंतर आम्ही शिकवू तुम्हाला तेव्हा.
तो पूर्ण केंद्र आपली केंद्राची ठेवा ना, केंद्राचीच ठेवा.
हा केंद्राचे ठेवू ना, केंद्राचे दोन दोन कार्यक्रम ठेवू.
लवकरच नियोजन करा
हा फेब्रुवारी मार्च पर्यंत मार्च.
भाषणाचं बी आणि याचं बी ठेवा.
हम्म हम्म आपण
शाळा कोणती येणार? शाळा आवडते का?
बोला ना रे.
अजून काय करायचंय तुम्हाला?
हा
काही खेळायचे घेऊन जायचंय का?
संदीप दादांनी
हा, कॅम्प्युटर येतच नाही.
अरे कॅम्प्युटर चालवतात ना थोडं थोडं. हा
कॅम्प्युटर चालवत आहे की नाही? हा,
बोला ना रे तुम्ही. हा
का असं ठेवलेले आहे डबडे? हा, कोणा कोणाला चालवता येतं बरं सांगा. बाकीचे
जे पहिलीला वगैरे थोडं हे नाही केलं आहे त्यांना करतो मी.
हा
बाकीचे तिसरी चौथीवाला हँडल करतात. हम्म.
बाकीचे किती मला घेतो मग?
अरे अरे बोला ना रे, का नुसतं खावायचं?
हा,
हा
बाकी म्हणजे काही सांगून पण हे सांस्कृतिक कार्यक्रम आणि याचं नियोजन करा.
धन्यवाद. संदीप दादाने आपला आपल्याला बहुमोल असं मार्गदर्शन केलं. आपल्या शाळेसाठी सगळ्यांनी लक्ष द्यायचे. माझी शाळा सुंदर शाळा याच्यामध्ये आपली शाळा तालुक्यामध्ये नंबर वन आलेली आहे आणि हे सर्व श्रेय मी आपल्या ग्रामपंचायत कात्री सरपंच आणि सर्व ग्रामस्थांना आव्हान देईन, कारण ग्रामपंचायत म्हटलं तर गावाचा जे सरपंच आहे आणि ग्रामसेवक आहे यांनी संपूर्ण आपल्या कात्री गावाचं नाव तसेच लक्ष द्या पोरांनो, आपल्याला आपल्या शाळेसाठी तर त्यांचे खूप मोलाचे सहकार्य आहे. आपल्या शाळेला साधी भिंत देखील नव्हती, परंतु वारंवार शाळेमध्ये येऊन त्यांनी आपल्याला याच्यानुसार आम्ही जसं सांगत गेलं तसं त्यांनी आपल्या शाळेला भरपूर अशी मदत केलेली आहे आणि याच्यातच आपली शाळा धडगाव तालुक्यामध्ये एक नंबर मिळवलेला आहे आणि शासनाकडून आपल्याला याच्यासाठी तीन लाखाचे पारितोषिक मिळणार आहे, परंतु ते अद्याप आलेलं नाही. लवकरच येईल. आपण जे पैसे आले तर त्यांच्या मार्गदर्शनासाठी शाळेला ज्या ज्या आवश्यक वस्तू आहे ते आपण.